नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. एकदा मला सर्वांनी सांगा बरं, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? तुम्हाला आवाज व्यवस्थित येतोय का? आणि स्क्रीन सर्वांना व्यवस्थित दिसते का? म्हणजे आपण आजच्या महत्त्वाच्या विषयाकडे लगेच वळणार आहोत किंवा लगेच या विषयाची सुरुवात करणार आहोत. एकदा मला पटपट सर्वांनी सांगायचं आहे, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? तुम्हाला माझा आवाज व्यवस्थित येतोय का? आणि स्क्रीन व्यवस्थित दिसते का? प्रामुख्याने आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल आपण कशाबद्दल बोलणार आहोत. आज दिवसभरामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी कॉल केलेले आहेत, मेसेज केलेले आहेत की सर ॲड आली आहे, सर अंगणवाडी पर्यवेक्षिका जाहिरात आली आहे, आम्हाला लिंक द्या, आम्हाला फॉर्म भरायचा आहे. खूप सारे म्हणजे कॉल आलेले आहेत की सर काहींना वाटतंय जाहिरात आलेली नाहीये, काहींचं म्हणणं आहे जाहिरात आलेली आहे. असे खूप सारे प्रश्न आहेत. तुम्हाला कुठून तुम्ही वेगळ्या ठिकाणी बघितलं असेल की जाहिरात आलेली आहे, नेमकं काय काय तुमचे प्रश्न आहेत ते सर्व आपण या ठिकाणी बघणार आहोत. एकदा मला सर्वांनी सांगा, सर्व क्लिअर आहे? सर्व क्लिअर आहे. तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे की नेमकं जाहिरात कोणती आली, जाहिरात खरंच आली आहे का? तर जाहिरात आली आहे तर फॉर्म कुठे भरू शकतो, जाहिरात आली आहे तर लिंक आम्हाला कुठे मिळणार आहे? मला एकदा सांगा सर्वांनी, तुमचा जो पण प्रश्न असेल लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की सर आमचा हा प्रश्न आहे. ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज देणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट की मला कॉल आला होता आज एक दुपारी की सर जाहिरात ही आलेली आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका एकशे दोन पदांची, एकशे दोन पदांची जाहिरात आलेली आहे, आज आजच ही जाहिरात आलेली आहे आणि फॉर्म भरायची सुरुवात तीन तारखेपासून झालेली आहे. तर एक तुम्ही बघा, आपण कोणत्याही परीक्षेची तयारी करत असतो, आपण कोणत्याही परीक्षेची तयारी करत असतो, आपल्याला कुणीही काही माहिती देत असेल, मग वेगवेगळ्या क्लासेसवाले असतील, आम्ही असतील, वेगवेगळे यूट्यूब चॅनल असतील, त्यावर कोणतीही माहिती आली तर त्या माहितीमध्ये किती खरेपणा आहे, किती सत्यता आहे हे बघण्याचं, हे तपासून बघण्याची जबाबदारी कुणाची आहे? विद्यार्थ्यांची आहे. बरोबर आहे? येते लक्षामध्ये? ही जबाबदारी सर्वात प्रथम कुणाची आहे? विद्यार्थ्यांची आहे की नेमकं जाहिरात खरंच आली आहे का नाही, कोणता युट्यूबवाला किंवा कोणते क्लासेसवाले आपल्याला काय माहिती देत आहेत, ती माहिती योग्य आहे की नाही. उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण खात्रीशीर आपल्याकडे माहिती असल्याशिवाय कोणत्याही बाबीवर व्हिडिओ बनवत नाही. लक्षात ठेवा, कोणत्याही बाबीवर व्हिडिओ बनवत नाही. मागे सुद्धा काही विद्यार्थ्यांनी कॉल मेसेज करून सांगितलं की सर शंभर टक्के पंधरा किंवा सोळा तारखेला जाहिरात येणार आहे आणि मला सांगा की जाहिरात फॉर्म कुठं भरायचा, मी कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू, कोणत्या जिल्ह्याची जाहिरात पंधरा सोळाला येणार आहे, कोणत्या जिल्ह्याची अठरा एकोणावीसला येणार आहे. अशा खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मेसेज केले होते, कॉल केले होते. आलं लक्षामध्ये? काही जणांनी लिंक पाठवली, काही जणांनी स्क्रीनशॉट पाठवले, परंतु सर्वात महत्त्वाचं सांगतो, या ठिकाणी त्यावेळी जाहिरात आली होती का? आलेली नव्हती. म्हणजे तुम्ही काय करता, कुठेही काही वाचलं की डायरेक्ट कॉल मेसेज करता, सर लिंक पाठवा, आम्हाला फॉर्म भरायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, कुणीही व्हिडिओ तुम्हाला मिळाला असेल, कोणतीही पीडीएफ मिळाली असेल, कोणतीही जाहिरात मिळाली असेल, तुमची सर्वांची जबाबदारी काय आहे की एकदा त्यामध्ये काय सत्यता आहे हे तपासून बघण्याची जबाबदारी तुमची स्वतःची आहे. बरोबर आहे? आज मी जरी हा व्हिडिओ बनवत असेल तरी तुम्ही काय करायला पाहिजे की यामध्ये काय नेमकं तथ्य आहे हे बघायला पाहिजे. बरोबर आहे? आलं लक्षामध्ये? तर जर मला सांगा, जर जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे कधी सात तारखेला, तर फॉर्म भरण्याची तारीख तीन का असेल बरं? हा तुम्हाला विचार करणं आवश्यक आहे की नाही? मला सांगा, हा विचार सर्वांनी तुम्ही करणं खूप जास्त आवश्यक आहे. फॉर्म नेमकं चला जाहिरात आली मी म्हटलं तर तुम्ही सर्वात अगोदर काय केलं पाहिजे, त्या वेबसाईटवर जाऊन चेक केलं पाहिजे. वेबसाईटवर काही माहिती मिळते का? कारण की कोणत्याही विभागाची जाहिरात आली सर्वात प्रथम माहिती कुठे टाकली जाणार आहे, त्या विभागाच्या वेबसाईटवर टाकली जाणार आहे. तुम्ही एकदा चेक करून बघा, आयसीडीएसच्या विभागाची जी वेबसाईट आहे तुम्हाला कुठे मिळालंय का, कुठे तुम्हाला दिसतंय का जाहिरात आलेली, येते लक्षामध्ये? बघा, मागच्या कितीतरी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जितका आमचा ज्या आपल्या anganwadi जो विभाग आहे त्यांच्याशी जितका संपर्क आहे किंवा ज्या पण आपल्या anganwadi सेविका आहेत ज्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत त्यांच्याकडून आपल्याला जितकी माहिती मिळते, त्या विभागाकडून आपल्याला जितकी माहिती मिळते त्यावर आपण सांगितलं होतं की शहरी विभागासाठी एकशे दोन पदांची जाहिरात येण्याची शक्यता आहे, बरोबर आहे. ही माहिती आपण मागच्या आपल्या कितीतरी व्हिडिओमध्ये सांगितली होती, बरोबर आहे. परंतु त्यावेळेस मी असं देखील सांगितलं होतं, जोपर्यंत जाहिरात प्रॉपर येत नाही तोपर्यंत तोपर्यंत महत्वाचं काय आहे, आपण कोणताही व्हिडिओ त्यावर बनवणार नाही किंवा काहीतरी माहिती तुम्हाला द्यायची म्हणून देत नाही आपण. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. तुम्ही व्हिडिओ बघितला, एकदा चेक करायचं की त्यामध्ये किती तथ्य आहे किती नाही. तुम्ही खूप जणांनी आज कॉल मेसेज केले, सर लिंक पाठवा. लिंक कुठून पाठवायची तुम्हाला? जर आमच्याकडे अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची जाहिरात नाही आहे. आम्ही सुद्धा प्रयत्न केले, आयसीडीएसच्या वेबसाईटवर चेक केलं किंवा विभागाला म्हणजे संपर्क करण्याचा प्रयत्न केला, कोणत्याही प्रकारे आपल्याला त्यावर जाहिरात दिसलेली नाही. येते लक्षामध्ये? हे सर्वांनी महत्वाचं लक्षात ठेवा. तर तुम्ही फक्त की सर तुम्हाला माहित, काही जणांनी कॉल करून सांगितलं सर तुम्हाला माहितीच कसं नाही की आज जाहिरात आली म्हणून, आलं लक्षामध्ये? त्यावेळेस पण सांगितलं की सर तुम्हाला माहितीच कसं नाही सोळा तारखेला जाहिरात येणार आहे म्हणून. असे सुद्धा बरेचसे विद्यार्थी मित्र कॉल करतात. आलं लक्षामध्ये? हा व्हिडिओ प्रामुख्याने कशासाठी बनवतोय मी, की ज्यांनी पण कॉल केलाय, मेसेज केलाय त्यांना सांगण्यासाठी की ज्या वेळेस जाहिरात येणार आहे, ज्यावेळेस आपल्याकडे खात्रीशीर माहिती असेल आपण त्या तुम्हाला जाहिरात देणार आहोत, जाहिरात टाकणार आहोत. आयसीडीएसच्या सुद्धा वेबसाईटवर तुम्हाला कोणत्याही प्रकारची जाहिरात ही दिसणार नाही, अजून दिसत नाहीये. आलं लक्षामध्ये? हो, एकशे इतकी माहिती तरी खरी आहे की एकशे दोन एकशे दोन पदांची शहरी विभागासाठी जाहिरात येऊ शकते. आता ती जाहिरात उद्या पण येऊ शकते, परवा पण येऊ शकते किंवा आठ दिवसांनी पण येऊ शकते. आलं लक्षामध्ये? आता मी एक जाहिरात दाखवणार आहे की जी जाहिरात मला बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आज पाठवली होती की सर ही बघा जाहिरात, तुम्ही म्हणताय जाहिरात आली नाही आमच्यापर्यंत, तर हे काय आहे मग? आलं लक्षामध्ये सर्वांना? तर ते एकदा मी तुम्हाला दाखवतो, सर्वांनी व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. अशा प्रकारची एक जाहिरात पाठवली होती, बरोबर आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बघितलं असेल की ही अशी एक जाहिरात तुम्हाला दिसेल, एकशे दोन पदांसाठी काय जाहिरात आहे. एक सेकंड फक्त.
एक मिनिट सर्वांनी फक्त आपण बघूयात जाहिरात जी आहे ती, जी मला तुम्हाला दाखवायची आहे ती. बघा, ही जाहिरात तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. एक सेकंड फक्त सर्वांनी, हे मी जरा झूम करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. येते लक्षामध्ये? अशा प्रकार हा तर अशा प्रकारची जाहिरात जी आहे ही तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी दिसत असेल. महत्त्वाची माहिती सांगायची की या पद्धतीची जाहिरात ही येऊ शकते. आपल्याला जर तुम्ही आपले मागचे व्हिडिओ बघितले असतील तर तुमच्या लक्षात येईल, तुमच्या लक्षात येईल की अशा पद्धतीची जाहिरात ही येऊ शकते. परंतु मागच्या पण व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं होतं तुम्हाला की एकशे दोन पदांची शहरी विभागासाठी जाहिरात येऊ शकते, परंतु मी सांगितलं नव्हतं की या तारखेला येणारे आजच फॉर्म भरा, आजच फॉर्म भरा, अशा प्रकारे काहीही माहिती तुम्हाला दिलेली नाहीये. आणि ही जाहिरात तुम्हाला काय, चलो बघा क्लिअर सर्वांना दिसतंय आता, आता व्यवस्थित दिसत असेल, आता व्यवस्थित दिसतंय सर्वांना, येते लक्षामध्ये? चलो, तर आपण ज्यावेळेस या जाहिराती संबंधी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला होता, या जाहिराती संबंधी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला जी उत्तरं मिळालीत किंवा जी माहिती मिळाली ती अशी आहे की जाहिरात याच पद्धतीने येऊ शकते, येत्या एक दोन दिवसामध्ये सुद्धा येऊ शकते, परंतु काहीतरी टेक्निकल इश्यूमुळे काहीतरी टेक्निकल इश्यूमुळे जाहिरातीला उशीर झालेला असेल. येत्या लक्षामध्ये सर्वांना? आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की सर फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे, फॉर्म कुठे भरू, फॉर्म कुठे भरू? जर मला सांगा जाहिरात जर तुम्हाला असं वाटतंय जाहिरात आज आली आहे तर मग फॉर्म भरायला सुरुवात तीन तारखेला कशी होऊ शकते? बघा ना, तुम्ही हा सोपा विचार करायला हवा की नाही. जर जाहिरात ही आज आलेली आहे तर फॉर्म भरायला सुरुवात तीन तारखेला कशी होऊ शकते, बरोबर आहे की नाही? त्यामुळे त्यामुळे सर्वांनी काय करायचंय, कोणत्याही प्रकारचं तुम्ही अशा प्रकारे जाहिरात बघितली, कोणतीही माहिती बघितली, स्वतः एकदा क्रॉस चेक करून बघत चला की खरंच या जाहिरातीमध्ये किती तथ्य आहे किती नाही, आपल्याला जी माहिती मिळते त्यामध्ये किती तथ्य आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना? आलं लक्षामध्ये? महत्वाचं आहे. तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, काही जरी प्रश्न असेल तर विचारू शकता. महत्वाचं इतकं सांगतो की यस, या पद्धतीची जाहिरात ही येऊ शकते. ज्या वेळेस जाहिरात येईल आपल्याकडे, ऑफिशियल नोटिफिकेशन येईल, खात्रीशीर माहिती येईल आपल्याकडे, I C D एसच्या वेबसाईटवर ही जाहिरात दिसेल, त्यावेळेस आपण डिटेलमध्ये व्हिडिओ हा तुमच्यासाठी पुन्हा एकदा बनवणार आहोत की नेमकं जाहिरात कशा पद्धतीने आलेली आहे, किती पद आहेत, त्यासाठी पात्रता काय आहे, त्यासाठी नेमकं कशा पद्धतीने किती दिवसात फॉर्म भरू शकतो, कधी पेपर होऊ शकतो, ही सर्व माहिती येते लक्षामध्ये सर्वांना? आपण तुम्हाला सांगणार आहोत. आतापर्यंत जाहिरात आली नाही, होऊ शकतं की जाहिरात उद्या पण येईल, परवा पण येईल, आज संध्याकाळी पण येईल, दोन दिवसांनी पण येईल, परंतु तुर्तास कोणत्याही प्रकारची जाहिरात आयसीडीएसच्या वेबसाईटवर नाहीये, हे तुम्हाला फक्त यातून आपल्याला सांगायचं होतं. क्लिअर आहे सर्वांना? क्लिअर आहे? बघा, ही जी ज्या जाहिरातीबद्दल आपण बोलत आहोत ना, ही जाहिरात जे आपला शहरी विभाग आहे त्यासाठी असण्याची शक्यता आहे, त्यासाठी असण्याची शक्यता आहे किती, एकशे दोन पदांसाठी ही जाहिरात असू शकते. जो हा जो ड्राफ्ट आपल्याकडे आहे, म्हणजे हा सुद्धा ड्राफ्ट आम्हाला कोणत्या ना कोणत्या आपल्या मित्रांनी पाठवलेला आहे. चलो, सध्याची जी आपल्याकडे माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या माहितीनुसार ही जी जाहिरात आहे फक्त आणि फक्त नागरी भागासाठी आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. फक्त नागरी भागाची आहे, म्हणजे आता अंतर्गतची जाहिरात अजूनही आपल्याला त्याबद्दलची माहिती मिळालेली नाहीये, किंवा बाकी सरळ सेवेची जी जाहिरात असते त्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती मिळालेली नाही. येते लक्षामध्ये? सर्वांनी लक्षात ठेवा, अंतर्गतची ही जाहिरात नाही. ज्यावेळेस आपल्याला अंतर्गतच्या जाहिरातीबद्दल खात्रीशीर माहिती असेल त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवणार आहोत, डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देणार आहोत. तुम्ही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या जे युट्यूब चॅनल आहे त्यावर कोणताही व्हिडिओ बघा, आपण जोपर्यंत खात्रीशीर माहिती नसते व्हिडिओ बनवत नाही. पूर्ण माहिती तुम्हाला ऑथेंटिक जी परीक्षेच्या दृष्टीने योग्य आहे, अभ्यासाचे जरी आपले व्हिडिओ असतील तरी परीक्षेच्या दृष्टीने जे योग्य आहेत त्याच पद्धतीची माहिती देतो आपण. कोणत्याही प्रकारे माहीत नसताना तुम्हाला या ठिकाणी आपण माहिती दिलेली दिसणार नाही. आणि येते लक्षामध्ये, शहरी विभागासाठी ही जाहिरात असू शकते. आता इथपर्यंतच माहिती आहे. हा जो ड्राफ्ट आहे ज्या मला एका विद्यार्थ्याने पाठवला होता त्यानुसार मी सांगतोय. येते लक्षामध्ये सर्वांना? तर अंतर्गतची ही जाहिरात नाहीये हे सुद्धा सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर आहे? आणि जाहिरात येत्या माहितीनुसार सांगतोय दोन तीन दिवसात येऊ शकते. लगेच तुम्ही असं म्हणू नका की सर तुम्ही दोन दिवसात म्हणले दोन दिवसात जाहिरात आली नाही. आलं लक्षामध्ये सर्वांना? माहितीनुसार जे आपल्याला आतापर्यंत माहिती आहे ते मी तुम्हाला सांगितलं, परंतु तुर्तास आज तरी कोणत्याही प्रकारची जाहिरात नाहीये हेच तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. क्लिअर आहे? कुणाचा काही जरी प्रश्न असेल बघा, ज्या वेळेस जाहिरात येईल त्यामध्ये सर्व प्रकारची डिटेलमध्ये माहिती असणार आहे आणि आपण तुम्हाला ती माहिती इत्यंभूत व्यवस्थित देणार आहोत. आलं लक्षामध्ये? आतापर्यंत म्हणजे मी तुम्हाला म्हणणार नाही की जाहिरात अंतर्गतसाठी आजच येणार आहे, उद्याच येणार आहे, सरळ सेवेच असणार आहे, परंतु काही येत्या एक दोन दिवसामध्ये तरी ही एकशे दोन पदांची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. क्लिअर आहे सर्वांना? यामध्ये त्यांनी जो ड्राफ्ट आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे पण कोणत्या म्हणजे म्हणजे नेमकं कोणत्या कास्टसाठी वगैरे किती जागा आहेत, किती जागा कशा असतील हे सर्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि हे जे तुम्ही म्हणताय की सर जाहिरात आज आली तर तीन तारीख या ठिकाणी दिली होती, तीन तारखेपासून फॉर्म मग कसं भरणार, जाहिरात तर मग दोन तारखेला यायला हवी होती ना. जर फॉर्म तीन तारखेपासून भरायचे असते तर जाहिरात कधी यायला पाहिजे होती, दोन तारखेला यायला पाहिजे होती, बरोबर आहे. हा ड्राफ्ट ओरिजिनल असू शकतो, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल किंवा काही कारणामुळे त्यावेळेस जाहिरात ही आलेली नसेल.
येते लक्षामध्ये अंतर्गतची सुद्धा जाहिरात. आणि बघा आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यावरून इतकं सांगतो की अंतर्गतची सुद्धा जाहिरात ही लवकरात लवकर येण्याची दाट शक्यता आहे. आचारसंहितेपूर्वी सर्व अंगणवाडीच्या जाहिरात येण्याची शक्यता आहे. माहितीनुसार इतकंच मी सध्या सांगू शकतो. मी तारीख सांगत नाही, तारीख सांगणार नाही की शंभर टक्के याच तारखेला तुम्हाला जाहिरात येणार आहे आणि तुम्ही सुरू करा अभ्यास. परंतु आता की इतकं सांगतो की जाहिरात लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे. तुम्ही सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करा, व्यवस्थित अभ्यास करा. कारण की बरेच जण काय करतात, जाहिरात आल्यानंतर बघू अभ्यासाला सुरुवात करू, मग आपण ठरवू अभ्यास कसा करायचा, हे करू नका. जो आता सध्या तुमच्याकडे जो सध्या तुमच्याकडे वेळ आहे त्यामध्ये अभ्यासाला सुरुवात करा. आणि उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट नेहमी anganwadi पर्यवेक्षिका जे पण सिलेबस असेल, तुम्ही सर्व व्हिडिओ आहेत आपले, नेमकं एज लिमिट काय आहे, अभ्यासक्रम कसा आहे, अंतर्गत आणि सरळ सेवा यामध्ये नेमकं काय फरक आहे, अशा सर्व पद्धतीचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. आणि तुम्हाला जर अतिशय योग्य पद्धतीने व्हॅलिड पद्धतीने जर तयारी करायची असेल, ज्या ठिकाणी सर्व व्यवस्थित शिकवलं जातं, सर्व माहिती व्यवस्थित दिली जाते, सर्व अभ्यासक्रम व्यवस्थितरित्या पूर्ण केला जातो, त्याचप्रमाणे टेस्ट सिरीज असेल, प्रश्न उत्तरांची तयारी करून घेतली जाते, असे जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल तर नक्कीच तुम्ही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटची बॅच जॉईन करू शकता बरं का. आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे, अंतर्गत भरती सुद्धा आणि सरळ सेवा भरती सुद्धा. हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात ठेवायचंय. जी बॅच आहे ती तुम्ही जॉईन करू शकता. त्यामध्ये सध्या आपली ऑफर देखील चालू आहे. तुम्हाला जरी बॅच बद्दल माहिती घ्यायची असेल किंवा कोणत्याही प्रश्नाविषयी माहिती हवी असेल, anganwadi पर्यवेक्षिका तुम्ही कधीही कॉल करू शकता. परंतु आज जसे कॉल केले बऱ्याच जणांनी, सर लिंक द्या, लिंक द्या, कसा फॉर्म भरायचा, आपल्याकडे कोणतीही आज लिंक नाही तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी, कारण की I C D एसच्या वेबसाईटवरच तुम्हाला कोणत्याही प्रकारची लिंक मिळणार नाही किंवा तशी कोणतीही माहिती मिळणार नाही. आज तरी, आजपर्यंत बोलतोय मी, फक्त माहिती नाहीये तशी. ज्यावेळेस आपल्याला कळेल त्यावेळेस आपण डिटेल व्हिडिओ त्यावर परत एकदा बनवणार आहोत. चला सांगा. हो शोभा मॅडम, यस, नक्कीच जाहिरात येणार आहे अंतर्गत भरतीची देखील. त्यानंतर जे एज लिमिट आहे त्यावर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. नेमकं परीक्षा कशा स्वरूपाची होते, अंतर्गत भरती आणि सरळ सेवा भरती यामध्ये काय फरक आहे यावर सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. चलो, मला बघा बरेचशांनी आज जितक्या जणांनी कॉल केला होता ना, तर मी सांगत होतो की जाहिरात आतापर्यंत आपल्याला मिळालेली नाहीये. आयसीडीच्या आयसीडीएसच्या वेबसाईटवर सुद्धा अशा कोणत्याही प्रकारची जाहिरात नाहीये असं मी बऱ्याच जणांना सांगितलेलं आहे. परंतु काही जणांनी मला पाठवली जाहिरात की सर बघा ही तर जाहिरात आली आहे आणि तुम्ही म्हणता जाहिरात आली नाहीये, अशा पद्धतीचं जितकं कुणाकडून पण मला चार पाच विद्यार्थ्यांनी पाठवली होती की हा हा तर बघा हा ड्राफ्ट आहे आणि हीच जाहिरात आहे, तर मग तुम्ही कसं काय नाही म्हणता, इतकी माहिती आपल्याला मिळालेली आहे. ऍड आल्याच्या नंतर दोन महिन्याच्या आतमध्ये तुमची एक्झाम व्हायला पाहिजे. पण तुम्ही विचार करा मग राहिलेल्या वेळेमध्ये आपला अभ्यास किती होणार आहे, काय होणार आहे. त्यामुळे आता वेळ वाया घालू नका. आता आपण फक्त जाहिरात कधी येईल कधी येईल आणि जाहिरात आल्यानंतर बघू असं म्हणतो, परंतु जे रेग्युलर अभ्यास करत आहेत जे रेग्युलर अभ्यास करत आहेत त्यांचा फक्त याचा फायदा होणार आहे. आपण जाहिरातीची वाट बघणार आणि जाहिरात आता तुम्ही सर्वजण काय करता, कॉल करता, सर जाहिरात कधी येणार कधी येणार, आणि जाहिरात आल्यानंतर काय कॉल करणार की सर नेमकं आता अभ्यास होईल का, टेन्शन आलंय, दोनच महिने आहेत पेपरला, दोन महिन्यात कशी तयारी करू, परत पुढची ऍड कधी येईल. त्यापेक्षा या सर्व गोष्टी सोडून द्या आणि अभ्यासाला तयार सुरुवात करा. तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तर तुम्ही आपली लिंक आलेली आहे बघा कमेंट बॉक्समध्ये, एक आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याचप्रमाणे Telegram channel आहे, ते दोन्हीही तुम्ही जॉईन करू शकता. त्यावर तुम्हाला डिटेल माहिती टाकतो आपण. कोणतीही माहिती असेल, अभ्यासाची महत्त्वाची माहिती असेल, महत्त्वाची पीडीएफ असेल, क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस असेल, टेस्ट सिरीजचे काही क्वेश्चन असतील, ते सर्व आपण त्या ग्रुपवर टाकत असतो. तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, व्हॉट्सअप चॅनल आपलं जॉईन करू शकता. येते लक्षामध्ये? ज्यांना पण बॅच जॉईन करायची असेल ते काय करू शकतात, आपल्या जो दिलेला नंबर आहे या ठिकाणी तुम्हाला नंबर मिळेल शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येत्या लक्षामध्ये? तुम्ही बॅच जॉईन करण्याच्या अगोदर परत एकदा सांगतो, यूट्यूबवर आपले सगळे व्हिडिओ बघा, सर्व लेक्चर बघा, या ठिकाणी कसं शिकवलं जातं, त्याच पद्धतीने महत्त्वाचं म्हणजे तुमचे Revision कशी घेतली जाते, प्रश्न उत्तरांचा सराव कसा घेतला जातो, त्यानंतर आपण टेस्ट सिरीज कशा पद्धतीने जॉईन तुम्हाला शिकवतो. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही यावर यूट्यूबवर बघू शकता. आपलं जे ॲप आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं, त्यावर सुद्धा फ्री डेमो लेक्चर आहे, ते बघा. जर तुम्हाला योग्य वाटलं, चांगल्या पद्धतीने शिकवलं जात आहे आणि आपला नक्की फायदा होईल, तुम्ही बॅच ही जॉईन करू शकता. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर कॉल करा. तुमचा कोणताही प्रश्न असेल anganwadi पर्यवेक्षकाबद्दल तुम्ही या नंबरवर शंभर टक्के कॉल करू शकता. परंतु कृपया करून आज तरी कुणी लिंकसाठी कॉल करू नका की सर जाहिरात आलेली आहे, आम्हाला दुपारीच समजलंय, सकाळी समजलंय, मी लिंक पाठवा म्हणून. अशी आपल्याकडे सध्या तरी कोणती लिंक आपल्याकडे नाही, आयसीडीएसच्या वेबसाईटवर पण नाहीये. जशी जाहिरात येईल, शक्यता आहे की एक दोन दिवसामध्ये जाहिरात नक्की ही यायला पाहिजे. आले लक्षात सर्वांना? तर सर्वांना ही माहिती नक्की समजली असेल अशी अपेक्षा करतो. तुमचा काहीही प्रश्न असेल तरी तुम्ही काय करू शकता, शंभर टक्के कॉल करा, तुम्ही कॉल करू शकता. तुमची जे पण फी विषयी माहिती हवी असेल तुम्हाला किंवा बॅच विषयी माहिती हवी असेल, तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करू, शंभर टक्के कॉल करू शकता, तुम्हाला योग्य माहिती दिली जाईल. क्लिअर आहे? आपल्या इथे सर्व प्रकारचे लेक्चर हे लाईव्ह होतात, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा पद्धतीची बॅच असते. आणि आपण नवीन बॅच ही पंधरा तारखेपासून स्टार्ट करत आहोत. येणाऱ्या पंधरा तारखेपासून आपली नवीन बॅच चालू होते, ज्यामध्ये तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व पद्धतीचं शिकवलं जाईल. anganwadi पर्यवेक्षकाला ज्या पद्धतीचे प्रश्न विचारतात, ज्या पद्धतीचा सिलेबस आहे, सर्व आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण काय करणार आहे, सर्व सिलेबस हा व्यवस्थितरित्या पूर्ण करणार आहोत. आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असते, दररोज आपले सर्व विषयाचे लाईव्ह लेक्चर्स होतात. जर तुम्ही त्या वेळेमध्ये बघू शकले नाही तर तुम्ही रेकॉर्डेड नंतर काय करू शकता, ते लेक्चर बघू शकता. कोणताही प्रश्न असेल, प्रत्येक शिक्षकांचे तुमच्याकडे नंबर असतील, तुम्ही त्यांना कॉल करू शकता, शंभर टक्के कॉल करू शकता. तुमची सर्व माहिती देखील त्या ठिकाणी आपण व्यवस्थितरित्या देणार आहे. तुम्ही बॅच जॉईन केल्यानंतर कोणताही टेन्शन घेऊ नका, परिपूर्ण तुमचा अभ्यास होणार, तयारी चांगल्या पद्धतीने आपण करून घेणार आहोत. क्लिअर आहे? कुणाचा काही जरी प्रश्न असेल तरी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आलं लक्षामध्ये? जशी आपल्याकडे ऑथेंटिकेट म्हणजे ऑफिशियल विद्यार्थी मित्रांनो I C D एसच्या वेबसाईटवर म्हणा किंवा आपल्याकडे ऑफिशियल नोटिफिकेशन येईल, आपण त्यावर पूर्ण डिटेलमध्ये परत व्हिडिओ बनवणार आहोत. नेमकं कोण पात्र आहे, त्यासाठी परीक्षा कधी होईल, फॉर्म कधी भरायचा, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, परीक्षेचं स्वरूप काय, फॉर्म फी किती आहे, सर्व माहिती, जागा किती आहेत, कुठे आहेत, कोणत्या कास्टला किती जागा आहे, सर्व माहिती आपण त्यामध्ये देणार आहोत. आत्ता फक्त एवढंच सांगितलं, आत्ता तुम्हाला एवढंच सांगितलंय की आज ज्यांनी पण कॉल मेसेज केलेत लक्षात ठेवा की आतापर्यंत आपल्याकडे कोणत्याही प्रकारची जाहिरात ही आलेली नाहीये. क्लिअर सर्वांना? येस पूजा मॅडम, आपण तुम्हाला मी सांगितलं ज्यावेळेस पूर्ण डिटेलमध्ये येईल आपल्याकडे माहिती, डिटेलमध्ये आपण व्हिडिओ हा बनवणार आहोत. प्रामुख्याने आज मला हेच सांगायचं होतं की जे खूप जणांनी कॉल केले की सर तुम्ही जाहिरात आली तरी काही म्हणजे तुम्हाला कसं माहित नाही वगैरे, ते सांगतोय. आणि परत एकदा सांगतो, कोणत्याही क्लासमध्ये कोणत्याही युट्यूब चॅनलवर तुम्ही जे पण कंटेंट बघता, कोणतेही व्हिडिओ बघता, तर ते किती तथ्य आहे, काय आहे, हे पूर्णपणे त्यावर किती विश्वास ठेवायचा हे चेक करण्याची जबाबदारी तुमची आहे, बरोबर आहे. त्यासाठी तुम्ही आम्हाला कॉल करून सर लिंक द्या आणि व्हिडिओ आम्ही बघितलाय लिंक द्या आणि ते खरंच आहे हे, याची आम्ही कोणतीही जबाबदारी शाश्वती उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट घेत नाही. आलं लक्षामध्ये? तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर जे पण बघता, आमच्या क्लासमध्ये जे पण शिकता त्याची पूर्ण जबाबदारी आमची आहे. तुम बाकी तुम्हाला जिथून पण कुठे इन्फॉर्मेशन मिळत असेल त्याबद्दल कुणीही कृपया कॉन्टॅक्ट करू नये, ॲड्स म्हणजे ज्या लिंकसाठी वगैरे किंवा ही गोष्ट खरीच आहे का हे विचारण्यासाठी. आलं लक्षामध्ये? क्लिअर आहे? बघा, अंतर्गत आणि सरळ सेवा यांच्यासाठी सिलेबस वेगळाच आहे. आलं लक्षामध्ये? अंतर्गत आणि सरळ सेवा यांच्यासाठी सिलेबस हा वेगळाच आहे. आणि ज्यावेळेस जाहिरात येते ना त्यामध्ये सिलेबस सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये दिलेला असतो, परीक्षेचं स्वरूप सुद्धा डिटेलमध्ये दिलेलं असतं, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. अंतर्गत भरती, सरळ सेवा भरती यांचं म्हणजे एक्झाम पॅटर्न वेगळा आहे, थोडासा एक्झाम पॅटर्न काय वेगळा आहे. सरळ सेवामध्ये इंग्लिश आपल्याला पंचवीस प्रश्न येतात, अंतर्गतमध्ये दहाच प्रश्न येतात, अंतर्गतमध्ये I C D S हा सेपरेट विषय आहे, वेगवेगळा असतं असं, बरोबर आहे. ज्यावेळेस येईल जाहिरात तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिली जाईल. क्लिअर आहे? चलो, अंतर्गतची जाहिरात सुद्धा लवकरात लवकर येणार आहे. ज्यांना हा प्रश्न आहे की अंतर्गत आणि सरळ सेवा यामध्ये काय फरक आहे, तर त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही काय करू शकता, नक्की बघू शकता.
चलो थांबूयात मग आपण या ठिकाणी. तुम्हाला योग्य माहिती मिळाली असेल अशी अपेक्षा करतो. जर तुम्हाला योग्य माहिती मिळाली असेल, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी बॅच जॉईन करू शकता. अंगणवाडी पर्यवेक्षिकासाठी कोणतीही माहिती हवी असेल विद्यार्थी मित्रांनो, सर्वात ट्रस्टेड आणि सर्वात विद्यार्थी मित्रांनो योग्य ठिकाण म्हणजे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट. तुम्ही या ठिकाणी मिळणारी माहिती तंतोतंत खरी, त्याचबरोबर आपण व्हेरीफाय करूनच तुम्हाला माहिती देत असतो, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? चलो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व अंगणवाडी पर्यवेक्षका तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. जशी आपल्याकडे माहिती येईल, जाहिरात येईल, आपण लगेच व्हिडिओ बनवणार आहोत आणि डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देणार आहोत. क्लिअर सर्वांना? यस, पंधरा तारखेपासून आपली नवीन बॅच चालू होईल. सध्या सुद्धा आपल्या दोन तीन बॅच चालू आहेत. अंगणवाडी सरळ सेवाची आहे, त्याचबरोबर अंतर्गतची आहे, फास्ट ट्रॅकची बॅच सुद्धा आपण घेतली होती. आता त्या बॅचेस म्हणजे संपत येऊन त्यांची Revision चालू आहे, त्याचबरोबर त्यांचे प्रश्न उत्तरांचा आपला सराव चालू आहे. तुम्ही काय करू शकता, पंधरा जी तारीख आहे त्यापासून जी नवीन बॅच चालू होईल ती सर्वजण जॉईन करू शकता. क्लिअर आहे? चलो चलो thank you. भेटूयात आपण पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी अभ्यास आपला चालू ठेवा, अभ्यास चालू ठेवा. जाहिरात येईल नाही येईल म्हणजे तुम्ही जो हा प्रश्न आहे की आजच येणार आहे, आजच आली, यामध्ये पडण्यापेक्षा, यामध्ये वेळ खर्च करण्यापेक्षा अभ्यासाकडे लक्ष द्या. जशी जाहिरात येईल आपल्या सर्वांना समजणारच आहे, फॉर्म पण आपल्या सर्वांना भरायचे आहेत, लगेच कळतं की जाहिरात आलेली आहे काय नाही, बरोबर आहे की नाही? त्यामुळे त्या गोष्टीमध्ये त्या गोष्टीमध्ये वेळ खर्च करण्यापेक्षा अभ्यासाकडे वेळ खर्च करा. सध्या जाहिरात आल्यानंतर आपल्याला वेळ खूप जास्त मिळणार नाही की आपण मग अभ्यास होत नाही, वेगवेगळे प्रश्न येतात, त्यापेक्षा आता फक्त अभ्यासाकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? चलो चलो थांबूयात आपण या ठिकाणी. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. चला धन्यवाद, thank you.